हाय, हॅलो, नमस्कार अँड welcome to Foodiegram. तर आज मी केली होती भरलेली कारली. आता कडू कारलं हे कोणालाच आवडत नाही, पण तुम्ही जर ही रेसिपी ट्राय कराल तर तुम्हाला नक्की आवडतील. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे मी 3 कारली छान स्वच्छ धुवून साफ करून त्यात कोकम घालून ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठसुद्धा घालू शकता, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा निघून जाईल. दुसरीकडे आपल्याला फास्ट गॅसवर एका कढाईमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यात हे तिन्ही कारले शिजवायला ठेवायचे आहे. 10 ते 15 मिनटं आपल्याला कारले छान शिजवून घ्यायचे आहेत. कारले छान शिजेपर्यंत आपल्याला एका बाजूला कारल्यात भरण्यासाठी मसाला करून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्यासाठी मी इथे शेंगदाण्याचं कूट वापरले आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे आणि त्याचं कूट करून घेतलेलं आहे. नंतर मी वाटण घेतलेलं आहे. आता ह्या वाटणामध्ये कांदा, खोबरे, धने, आलं, लसूण ह्याचं छान आपल्याला तेलामध्ये छान परतून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. नंतर मी एक पूर्ण कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हवे ते मसाले आपण वापरू शकता. इथे मी थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडीशी धनेजिरे पावडर घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे. आता लाल तिखटऐवजी तुम्हाला जर आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून टाकायची असेल तर तुम्ही तेही करू शकता, पण मी इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी 1 चमचा गोडा मसाल्याचा वापर केलेला आहे. नंतर आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि नंतर कोथिंबीर छान बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायची आहे आणि हे सगळे मिश्रण आपल्याला छान एकत्रित करून घ्यायचे आहे. मसाला छान तयार झाल्यानंतर आता आपण जे कारले शिजत ठेवले होते ते झाल्यानंतर त्याच्यामधले कोकम आणि बिया काढून कारले व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. नंतर तयार केलेला मसाला आपल्याला कारल्यांमध्ये छान व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित कारल्यांमध्ये भरल्यानंतर एका बाजूला कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये जो आपला मसाला उरलेला आहे तो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपले भरलेली कारले टाकायचे आहे आणि थोडेसे पाणी घालून झाकण ठेवून मंद गॅसवर कारली छान होऊ द्यायची आहेत. 10 ते 15 मिनिटांनंतर कारले आपले छान शिजल्यानंतर तयार आहेत खायला. आता हे कारले तांदळाच्या भाकरीबरोबर अगदी छान लागतात खायला, पण तुम्हाला हवं असेल तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. झाली आपली कारली तयार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि thank you for watching my.